वाल्मिक कराड किंवा कोणीही असू दे, सुटणार नाही, फाशीशिवाय दुसरी सजा नाही, एकनाथ शिंदे कडाडले. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या निर्घृणपणे करण्यात आली. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड किंवा कुणी असू दे, एकही जण सुटणार नाही. अशा प्रकारच्या निर्घृण हत्येला फाशीशिवाय दुसरी शिक्षा नाही, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे महायुती सरकार कोंडीत सापडलंय. या प्रकरणात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप आहेत. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे. बीडमधील सर्वपक्षीय आमदार वगळता महायुती सरकारमधील मंत्री आणि नेते संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्याविषयी फार उघडपणे बोलताना दिसत नाही. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदाच या प्रकरणात ठाम भूमिका घेत संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दोषींना फाशी व्हावी असं म्हटलंय. ते बुधवारी मुंबईतील केईएम रुग्णालयातील कार्यक्रमानंतर प्रसारमाध्यमांशी बोलत होते. वाल्मिक कराड याच्यावर संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या कटात सहभागी असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. त्यांच्यावर मकोका लावण्यात आलाय. वाल्मिक कराड याला बुधवारी बीड जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी सीआयडीनं संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा प्राथमिक तपास पूर्ण झाला असून वाल्मिक कराड याच्या पोलीस कोठडीची गरज नसल्याचं न्यायालयाला सांगितलं होतं. त्यामुळे बीड न्यायालयानं वाल्मिक कराड याला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. लाडकी बहीण योजनेबाबत एकनाथ शिंदेंचं महत्त्वाचं वक्तव्य. विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना एकनाथ शिंदे यांनी या योजनेचं श्रेय आपलंच असल्याचं अप्रत्यक्षपणे सूचित केलं. मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजनेचा प्रस्ताव मांडला, त्यानंतर आम्ही टीमवर्क म्हणून काम केलं. यामध्ये श्रेयवादाचा कुठलाही प्रश्न येत नाही, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून सध्या तिढा निर्माण झालाय. या मुद्द्यावरून महायुतीमधील अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर आलाय. याबाबत बोलताना एकनाथ शिंदे म्हणते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परदेशातून आल्यानंतर हा तिढा सुटेल. आम्ही सगळे प्रश्न सोडवले, हा प्रश्न देखील सुटेल, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. केईएम रुग्णालयात आणखी एक इमारती उभी करण्याची गरज आहे. या ठिकाणी आयुष्यमान टॉवर उभारला जाणार आहे. यामुळे हजारो रुग्णांना लाभ होणार आहे. या रुग्णालयात नातेवाईकांना राहण्यासाठी जागा द्यावी अशी सूचनाही करण्यात आली आहे. त्यांना मोफत औषधे देण्यासही सांगितलंय. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी होईल. सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेवरही लोकांचा विश्वास वाढेल अशी सेवा देण्यात येईल. केईएम संस्थेला काहीही कमी पडणार नाही, असंही एकनाथ शिंदे म्हणाले.